बुलढाणात खामगाव नगरपरिषदेने अतिक्रमण हटाव मोहिमेच्या दरम्यान थेट न्यायालयाच्या स्टेटस को आदेशाचे उल्लंघन केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. नीलकमल हॉटेलवर जेसीबी चालवल्यामुळे आता कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात अतिक्रमण हटाव मोहिमेचा एक वादग्रस्त आणि कायदेशीरदृष्ट्या गंभीर मुद्दा समोर आला आहे. शहरात सुरू असलेल्या अतिक्रमण विरोधी मोहिमेत खामगाव नगर परिषदेने NilkamalHotel हे बांधकाम शुक्रवारी जमीनदोस्त केलं. मात्र या कारवाईच्या आदल्या दिवशीच गुरुवारी खामगाव येथील सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन न्यायालयाने या कारवाईवर स्टेटस को आदेश जाहीर केला होता. सदर आदेशाची पूर्ण माहिती व कागदपत्रे नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली होती. मात्र तरीही प्रशासनाने आदेशाची अवहेलना करत कारवाई पुढे रेटली. या प्रकारामुळे न्यायालयाचा अवमान झाल्याचा गंभीर आरोप हॉटेल मालक सुगनामल नगराणी यांच्याकडून करण्यात आला आहे. त्यांचे वकील ॲडव्होकेट डी टी नगराणी यांनी स्पष्ट केलं की मुख्याधिकारी आणि संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजेच न्यायालयाच्या अवमानाची कारवाई आणि पोलीस तक्रार दाखल करण्यात येणार आहे. ही घटना प्रशासनाच्या अधिकारांचा गैरवापर की न्यायव्यवस्थेचा अपमान हा प्रश्न आता शहरात चर्चेला आला आहे.
विद्यमान न्याय न्यायालयात अ, सदर चीफ ऑफिसर विरुद्ध कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई करणार आहे. त्याचप्रमाणे आमचा विचार त्यांच्या विरुद्ध एफ आय आर सुद्धा करण्याचा विचार आहे. आमचे इतके नुकसान केल्याबद्दल, आमची तोडफोड करण्याबद्दल, तसेच आमची मानहानी मानहानी केलेली आहे. म्हणजे StatusQuoOrder असताना सुद्धा त्यांनी आमची दुकानाची तोडफोड केलेली आहे, नीलकमल हॉटेलची तोडफोड केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे.